इंडियन मेडिकल असोसिएशन अर्थात आय एम ए चिपळूण मार्फत अवयव दान दिनी अवयवदान जागृती अभियान आय एम एचे नवनिर्वाचित अध्यक्ष डॉक्टर अब्बास जबले यांच्या संकल्पनेतून यशस्वीरित्या राबविले गेले. रक्तदान, नेत्रदान हे सर्व परिचित आहे. अवयवदान कसे व कोठे कर केले जाते ह्याबाबत जनजागृती होऊन अवयवदान करण्यासाठी लोकांनी पुढे येण्याच्या दृष्टीने अवयवदानाचे महत्त्व विशद करणारे व्याख्यान डी बी जे कॉलेज येथे संपन्न झाले. डॉक्टर संतोष भिसे, शरीरशास्त्र, बी के वालावलकर कॉलेज, डेरवण यांनी देहदानाविषयी मार्गदर्शन केले. डॉक्टर सद्गुरू पाटणकर यांनी अवयवदान तर डॉक्टर नदीम खतीब यांनी नेत्रदानाबद्दल माहिती दिली. डॉक्टर मुश्ताक मुकादम यांनीही यथोचित मार्गदर्शन केले. अवयवदान करण्यासंदर्भातील कायदेशीर माहितीही यावेळी देण्यात आली. आय एम एचे नवनिर्वाचित अध्यक्ष डॉक्टर अब्बास जबले, उपाध्यक्ष doctor Vikas Joglekar, secretary doctor Arvind Potdar, joint secretary doctor Mushtaq Mukadam, खजिनदार डॉक्टर अजय सानप, कार्यकारी सदस्य डॉक्टर मंजूर मनियार, महिला विभाग अध्यक्षा डॉक्टर मनीषा वाघमारे, उपाध्यक्षा doctor Vanita Sanap, secretary doctor Anupama Joshi, I M A सदस्य डॉक्टर नदीम खतीब शिवाय डॉक्टर रहमत जबले, डॉक्टर शमीना परकार आदी मान्यवर तसेच डी बी जे कॉलेजचे लेक्चरर्स व विद्यार्थी उपस्थित होते. यावेळी नवकोकण एज्युकेशन सोसायटीचे चेअरमन व सर्व संचालक तसेच डेरवण हॉस्पिटलच्या डॉक्टर सुवर्णा पाटील यांचे विशेष आभार मानण्यात आले. कोकण समाचार न्यूज चॅनल, जमालुद्दीन बंदरकर.